सातारा जिल्ह्यात राजा मानेंचे स्वागत. विधानसभा निवडणूक वृत्तांकन आणि मतदार कौल विश्लेषण संशोधनासाठी विधानसभा मतदारसंघवार नियोजन संघटना करत असल्याचे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी सांगितले, जे आज साताऱ्यात आले होते. यावेळी विविध विषयांवर चर्चा झाली. राजा माने यांचे स्वागत आणि सत्कार संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष गणेश बोतालजी यांनी केले. यावेळी लोकमत सातारा आवृत्तीचे युनिट हेड संतोष बोगशेट्टी, विश्वजित गुजर, माजी प्राचार्य पांडुरंग सातपुते, संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य संजय कदम, जिल्हा उपाध्यक्ष धनंजय पानसांडे, जिल्हा खजिनदार संदीप माने, जिल्हा कार्यकारिणी सदस्य संतोष चिराळे, लिंगराज साखरे, सूर्यप्रताप कांबळे यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.